हो, चांगल्या वरती चांगला वेळेला धन्यवाद. माऊली
बाळूभाऊ करतायत. धन्यवाद बाळूभाऊ, अतिशय चांगला पैलवान आमच्या होनाबाचा चिरंजीव पाहुणे माऊली पैलवानाची कुस्ती लावण्यासाठी. त्याचबरोबर भाऊशेठ जाधव अध्यक्ष, सचिव संजय आनंदराव
आणि या समयाला एकोणीशे नव्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे मैदानावरती येत आहेत.
नारायण नारायण
नोंद या दादा मैदानावरती येत आहे. हलगी वादळ सतर्करा.
सागर पैलवान आतमध्ये या. धनाजी धनाजी दादा आपण या. हा, तेवढी कुस्ती लावा आतमध्ये.
दादांच्या शुभ एक तगडी गती लागते. हलगीवाले कुठे आहेत? अवताराची पुढे.
थांबा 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 दोन मिनिटं. या दादा या, असं लावा. आले आले,
आणि या समयाला भोसले तालुका एक इतिहास भविष्यात बनला.
थांबा.
सागर सावंत मैदानावरती आहेत. नोरिया महाराष्ट्र केसरी एकोणीसशे नव्याण्णव सालचे संपलेल्या कुस्तीमध्ये याच गावचा उंचीने गवस असणारा
धन्यवाद. अतिशय छान अशी कुस्ती केलेली आहे. तानाजी देशमुख यांच्याकडून पृथ्वीराजसाठी शंभर रुपये, त्याचे गुरु बाळासाहेब पडघन यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस. रतावड्याकडे भानगड झाली आता बी. तानाजी देशमुख यांच्याकडून शंभर रुपये, शंकर पैलवान शिवाजीराव जाधव पन्नास रुपये, आमच्या अमृताबा कुस्ती क्षेत्रातील पावशे जाधव
याच गावचा विद्या भविष्यात परवाना हात वरती करा. त्याला आज कोच म्हणून दोन सराव होतो.
दोन दोन मिनिटं माऊली जरा, दोन मिनिटं बक्षीस म्हणजे परत मला तुझं वाचाय बरोबर. बर चला, घ्या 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 चला पृथ्वीराजसाठी. काय करायचं? रोहन रोहन काय तुझा भाऊ काय म्हणतो? शंभर रुपये संजय पवार यांच्याकडे.
कुस्ती लावूया. अजय लावण खटावचा नाही. अभिजित अभिजित कदम आपटीचा पोरगा आहे. कुस्ती लावूया. आणि या समयाला मैदान वसले एकोणीसशे नव्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे हातवरती करा दादा. गाव नागाचं गुंट अजून देखील दादाने एवढा एक सुद्धा गडी मैदानावरती नाही असे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे. गवती प्रमाण इतिहास केला या सातारचं नाव या महाराष्ट्राच्या कीर्ती मुकुटावर कोरला अशी या सातारा जिल्ह्याचे मान मेंदू महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे मैदानावरती आलेले आहेत.
टाळ्या टाळ्या वाजवा.
आणि दादा जरा हात वरती करा. पंचवीस वर्ष झाले अजून सातारा जिल्ह्यात कोण देखील करा आणू शकलो नाही. जरा आदर्श घ्या, अजून एक तोच बना तोच रुबाब असे दादा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जय कदम आलेला आहे. हे पातोळे बरा सर पुढे, पातोळे सर पुढे. शिवाजी बरोबर या गोष्टीला पंच द्या आता. एक तगडा पंच प्रदीप जगदाळे. चला हे जय कदम चल पुढे आता. जय कदम चल. आणि देशमुख साहेब पाहुणे द्या, देशमुख साहेब पाहुणे द्या.
या चिंचकर, दत्तात्रय चिंचकर पुढे या.
प्रल्हाद फौजी पुढे चला.
सुधाकर जाधव, प्रगतशील शेतकरी आपण या कुस्ती लावण्यासाठी जय कदमची.
पंच म्हणून
भीमराव गणपत जाधव आपण या पुढे या. नितीन डॉक्टरचे वडील भीमराव गणपत जाधव आपण या पटकन. दत्तात्रय चिंचकर, सुधाकर जाधव.
तिथे नोंद घ्या. पलीकडे अजय लावड लढतोय, अभिषेक कदमाची गोष्टी सुरू आहे.
बघतोय आता भाऊशेठ कुठे जवळ या माझ्या. नाव सांगा.
अनुज घोंगूरकर गाव कुठला अनुज? सह्याद्री कुस्ती केंद्र पुण्याला सराव करतो इकडं. जाम जाखणगावचा पोरगा प्रतीक चव्हाण हिम्मत चव्हाणांचा चिरंजीव आहे तो. विलादादा गुजर कुस्तीला पंचायत नोंद घ्या.
पृथ्वीराजासाठी मारुती दरेकर शेठ यांच्याकडून पन्नास रुपये.
पुढचे पंच मैदानावरती त्याला दोन्ही पंच विश्रांती घ्या. माननीय श्री सुनील विष्णू जाधव कुस्तीला पंचावन्न आतमध्ये चला. नारायण कुमकर सर कुस्तीला पंचावन्न थांबणार आहेत नोंद घ्या. शंकर जाधव तात्या पंचावन्न पुढे चला. बाळासाहेब दरेकर कुस्तीला पंचावन्न पुढे चला आता. अंकुश जाधव फौजी पंचावन्न पुढे चला. नरसिंग गुजर पंचावन्न पुढे चला. दोन्ही पंच विश्रांती घेतील. नोंद घ्या. जय कदम हो आपशिंकर माता चला, आपशिंकर अभिजित कदम विजय झाला नोंद घ्या. जुने पंचायत सगळे विश्रांती घ्या. आणि जय कदम लढतो इकडे सातच्या उजव्या पवित्र्यावरती आणि पवन पाटोळे पिंपरीला सराव करतो. कांताला तरंगेचा पट्टा येतो. जगदाळे वस्तादीचा पंचायत. हो इकडे माऊलीचा कब्जा घेतला प्रथमेश गुरवणं. याच गावचा माऊली लढतोय, माऊली जाधव. पलीकडे प्रत्येक चव्हाणचा कब्जा घेतलेला आहे. पुणेकरांना पुढचे बलान चला. हे प्रणव सावंत चल पुढे. साहिल शिंदे तुझ्या जोडीवर आला का? हे साहिल शिंदे आंबेरीचा जोडदार आला का तुझा? चला
पृथ्वीराज जाधव बक्षीस नेण्यासाठी इथं या विकास त्याच्या जवळ. पृथ्वीराज कमलाकर जाधव, नारायण शेठ यांच्याकडून शंभर रुपये पृथ्वीराजसाठी.
रोहिदास काका पंचावन्न पुढे चला. आणि संपूर्ण मैदान ब्याण्णव देशामध्ये महाराष्ट्राची लोकधारा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह सुरू आहे. आणि मैदानच्या मध्ये पंच म्हणून सागर सावंत कोकरा जरा हात वरती करा. पंचायत तिथं अहो कोण एखादा स्वार्थ असला तर मैदान घेत असतं, स्वार्थ असला तर राजकीय स्टंट करायचा असला तर मैदान घेत असतं, प्रेक्षक गोळा करायचा असलं तर मैदान घेत असतं. पण हा पोरगा आपल्या जन्मदिनादिवशी कुठलंही कारण नाही दरवर्षी मैदान घेतोय. असं एक विद्याभूषित मल्ल भोसले व्यवसायाचा सागर सावंत दरवर्षी आपल्या वाढदिवसाला भव्य दिव्य कुस्ती मैदान घेत असतो.
हॅलो.
या लाल मातीची कुस्ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, बहरली पाहिजे, यासाठी हा सागरचा अट्टाहास असतो.
हॅलो. दोन दिवस नाही जमणार.
गुरुवर्य हिंद केसरी विकास तात्या असतील, गुरुवर्य आदित्य तात्या असतील, यांच्या मार्गखाली ते मैदान चालतं.
या. दुकान चालू आहे.
असं कोकराळा भव्य दिव्य मैदान होतं या सागरच्या वाढदिवसानिमित्त.
हो, पाठवा की फोनवर. पाठवा पाठवा.
संग्राम खाडे आला का? मांडव्याला संग्राम खाडे आलाय का?
हा, ठीक. लायनर.
गणराज गायकवाड आलाय का? गणराज आणि पंचाचा निर्णय अखेरचा उलटी उडी घेतो माऊली.
शाबास शाबास शाबास.
जरा टाळ्या जर करा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
वा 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 वा.
असा माऊली माऊली जाधव विजय झाला.
भाऊसाहेब जाधव अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपये माऊलीसाठी.
आणि या ठिकाणी सुधाकर कृष्ण यांच्याकडून माऊलीसाठी शंभर रुपये, शिवाजी बल्लाळकडून माऊलीसाठी पन्नास रुपये, किशन फौज यांच्याकडून माऊलीसाठी पन्नास रुपये.
नाना मारुती पन्नास रुपये, मारुती रुपये,
माऊली बक्षीस घ्या. अहो चांगली गोष्ट केली त्यासाठी बक्षीस आहे आपल्यासाठी.
पन्नास रुपये, सतीश जाधव वनाधिकारी शंभर रुपये, रामभाऊ शेठ पुणेकर पाचशे रुपये माऊलीला, नारायण कुप्पर शंभर रुपये, आज एकाच सध्या शंभर रुपये, शहाजी गुजर साहेब खजिनदार पाचशे रुपये,
पोखरा यांच्याकडून माऊलीसाठी शंभर रुपये.
रुपये, तानाजी देशमुख शंभर रुपये,
सगळे पंच आता खाली बसतील मैदानावरती. कुस्ती एकच सुरू पुढचे परवान चला, पुढचे परवान चला नोंद या.
शंभर रुपये, शंकर मारुती देशमुख यांच्याकडून शंभर रुपये, सुहास चव्हाण शंभर रुपये माऊलीसाठी, नारायण शेठ पाचशे रुपये, मधु पाटील दादा शंभर रुपये, दत्तू चितकर शंभर रुपये, महादेव
ओम बाजारे आदित्य वर्दडे सोन्या गोडसे ओंकार बंडगा आदित्य इंजिनियर सूरज जाधव कपडे गाडा संकेत रोहित खाडे गणराज गायकवाड कपडे गाडा.
दादा पन्नास रुपये, विकास पोलीस शंभर रुपये, तुझ्या
गणराज गायकवाड आलाय का? कपडे करायचे.
बाबूराव रवी जाधव शंभर रुपये, बाबू शंभर रुपये, नितीन जाधव नितीन गणपत जाधव शंभर रुपये, संतोष सतु शिकते शिकते पन्नास रुपये.
ओंकार गाडगे कपडे गाडा. हर्षद पवार
आबा सर शंभर रुपये. विलास जाधव साहेब तहसीलदार साहेब शंभर रुपये.
अहो कुस्ती बघण्यासाठी लोक आलेले आहेत वर या.
उमेश
पुढचे परवान करा.
पन्नास रुपये. दिलीप वांदडे शंभर रुपये.
तिकडं कुस्त्या
मोहम्मद पैलवान पन्नास रुपये. भगवान बाबूराव शंभर रुपये. सुनील पैलवान सुनील जाधव शंभर रुपये. हनुमंत कीर्तिकर पन्नास रुपये.
कब्जा इकडे पिंपुणेकराचा पुढचे परवान चला. वारंवार प्रणव, हे प्रणव सावंत सर पुढे पुढे लागा.
मधु बापू मधुबापू शंभर रुपये.
निखिल, हे निखिल, आर मैदान खुले पडते, जसे असतील तसे पोरं पाठवा. दोन दोन तीन तीन मैदान आहे. कुणाची वाट बघत बसू नका, तिथल्या तिथे ऍडजस्ट करा, तिथल्या तिथे ऍडजस्ट करा.
प्रकाश प्रकाश नारायण
पोर कोणाची वाट बघत बसू नका, विनंती.
पाचशे रुपये. नामदेव दरेकर शंभर रुपये. शेखर फौजी पाचशे रुपये. पैलवान माऊली पैलवान आपल्यासाठी भरघोस असं हे सगळ्यांनी बक्षीस दिले, ते बक्षीस घेऊन जायचं आहे.
हो, इराण एक रंग पण त्यात वाजला प्रतीक चव्हाण. अशी गोष्टी सुरू आहे. गुजर वाजता तिथं आणि दैवी भवन ऐतिहासिक मैदान पार पडतंय. आदित सय्यद कपडेगाडा, आदित सय्यद निखिल, तिथले तिथे पोरं आले असते तरी ऍडजस्ट करा, विनंती. अहो मैदानामध्ये कुस्त्याला एवढे प्रेक्षक, एवढे पाहुणे आलेले आहेत, पण कुस्त्या बघण्यासाठी आलेले आहेत. नोंद घ्या.
रामचंद्र भोसले पन्नास रुपये आणि गणपत गुजर पन्नास रुपये माऊलीसाठी आले.
तानाजी देशमुख यांच्यासाठी चांगले कॉम्प्युटर आहे तुमच्यासाठी शंभर रुपये धरा.
थांबायसाठी
नाही नाही चांगलं करताय म्हणून.
फिरवते का?
तोच दिला असणार.
बनवर चला, पुकार दिलेला विजय रोकडे अरे हर्षद लोमटे आलेल्याची नोंद द्या. सुमीर गुजर, गौरव जाधव, चला. हर्षद लोमटे, विजय रोकडे आलेल्याची नोंद द्या. आतमध्ये चला जनता दल दर्शन देण्यासाठी.
पोरेसनी
लोणीचे पैलवान मधुकर भिसे यांच्याकडून माऊलीला शंभर रुपये आले.
प्रत्येक जाधव, रणजित मंडले, चला. पोरं येत नाही. शिवाजी पडगाव, गौरव शिंदे, विजय काशी, साहिल सकपा, संकेत कदम, रोहित खाडे, गणराज गायकवाड, ओंकार घाडगे, चला.
अहो किती वेळा नावं घ्यायची, पोरं येत नाही. नोंद घ्या, मैदानावरती फक्त दोन गोष्टी सुरू आहेत. आणि जोड पाहिजे जोड त्या प्रणव सावंतला जोडीदार न आल्यामुळं कोण आहे का? त्या प्रणव सावंतला जोड पाहिजे, जोडीदार गैरहजर असल्यामुळं. लाईटची सोय नाही, विनंती. दुसरे कार्यक्रम थांबलेले आहेत, कपडे काढा. कमिटीचा निर्णय या ठिकाणी आहे. सूर्य आता मावळतीला झुकलेला आहे. हो आणि पंचवन्न बाळासाहेब दरेकर आतमध्ये चला. जुने पंच विश्रांती घ्या. अंकुश जाधव फौजी पंचवन्न आतमध्ये चला. नरसिंह गुजर आपल्याला विनंती, पंचवन्न आतमध्ये चला. किसन जाधव पंचवन्न आतमध्ये चला. किसन काशीनाथ जाधव पंचवन्न आतमध्ये चला.
पोरीसनी बघते ह्यात.
वर हाय का जोड? जोड पाहिजे, जोड द्या. विसापूरकराला प्रणव सावंत फिरतोय, त्याला जोड द्या.
बघ बघ.
आणि निखिल जाधव कपडेकडा, निखिल जाधव आपण देखील तयार लागायची नोंद घ्या.
नाही देणार का उगाच.
सिद्धेश साळुंके सौरभ शेरकर कपडे काढून मैदानावरती चला. सिद्धेश साळुंके सौरभ शेरकर विश्वजित आमले निखिल जाधव आपण देखील तयारी लागायचे, कपडे काढा.
इथंच राहू दे का? जा क्या, जा जा जा.
आणि एक नंबरचे बरोबर आलेल्याची नोंद द्या, नोंद द्या, आलेल्याची नोंद द्या.
हो, जा की उठून जा. हा हा बस.
लाईटची सोय या ठिकाणी नाही, नोंद घ्या.
लय मैदान लांबवायचं नाही केंजळे साहेब, कारण आचारसंहिता आहे, लवकर उरकायचं आहे. हा पैलवान मंडळी, कुस्ती राहिली तर इनाम मिळणार नाही, कारण गावानं जवळजवळ लाख दीड लाख रुपये खर्च करून संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम आहे.
ए, जाऊ दे पुढं कॅमेरामॅन आहे. मांडी घालून बस.
रात्री बी लवकर उरकायला लागलंय, तर पैलवान मंडळी पुकारल्या पुकारल्या मैदानात यायचंय, राहिलेल्या कुस्तीला इनाम मिळणार नाही. हा
आणि एका वेळा पाच पाच वेळा नाव घेतो, पोरं येत नाही, नोंद घ्या. तो साहिल शिंदे आंबेरेचा बराच वेळ येऊन थांबलेला आहे, त्याला जोडदार काय येत नाही.
भोसरे
साहिल शिंदे आलेला आहे, नोंद घ्या. पण खाडे परवा येत नाही. पुष्कराज पदम या ठिकाणी गैरहजर असल्यामुळं प्रणव सावंतला जोड द्या. कोण आहे का? पुढे चला. शुभम पवार आला का? शुभम पवार वर्ण्या बाबुरेचा आणि भूषण फरतडे चला.
आहे का
विजय डोईफोडे जनता जरा दर्शन येण्यासाठी आतमध्ये चला. हर्षद लोमटे एक नंबर लढणारी पोरं आतमध्ये या, आतमध्ये या.
आज? काय भावला उचलायला ते का इकडे?
आज या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत या ठिकाणी पार पडणार आहे. नोंद घ्या. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत कोण होणार हनुमान केसरी किताबाचा मानकरी याचा फैसला होणार आहे.
त्या
नोंद घ्या. एक नंबरला इनाम रुपये एकाहत्तर हजार रुपये, दोन नंबरला एकावन्न हजार रुपये, तीन नंबरला एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकवीस हजार रुपये, पंचमसाठी अकरा हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये आणि षष्टम क्रमांकासाठी पाच हजार रुपये. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान या ठिकाणी होणार आहे. नोंद घ्या. ओपनचं मैदान उद्या दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी.
बोला. एक नंबरची घ्यायची. <laughs> देवस्थान कडक झालं.
अहो एकदा नाव घेतलं आहे, नोंद घ्या. गैरहजर असला दूर या ठिकाणी त्याचा विचार केला जात नाही. नोंद घ्या. भोसरेकर म्हणतात त्यांना, भोसरेकर सरसेनापती प्रतापराव गुजर यांची जन्मभूमी आहे.
पैलवान
आज हिंदवी स्वराज्य जर इतिहास लिहायला घेतला तर या भोसरे गावाचं नाव आदराने घ्यावं लागलं असतं. आणि एक तगडी कुस्ती लागते शिवाजी पहलवान सचिन फौजी कुस्तीला पंच द्या.
बंडामाने,
अधिक अधिक त्या कुस्तीला पंच द्या.
बंडामाने आतमध्ये या. बंडामाने आतमध्ये कुस्ती लावण्यासाठी नवीन कुस्ती या.
आप्पा तुम्ही स्वतः पंच थांबा. चला दोघांची नावं माहिती आहेत.
पण पंच म्हणून नाही, कुस्ती लावायसाठी आपल्याला बोलवलंय.
आप्पा
तुम्ही घाबरू नका. मशीन चालवणारा माणूस आहे, काय घाबरायचं.
हो जय कदम विजय सातचा डबल महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव यांचा पट्टा जय कदम विजय झाला.
नामदेव गणपत गण
सुनील कदमाचा पुतण्या येतो. आणि
जय कदमला दोनशे रुपये भाऊंच्याकडनं. बाळू थांबा.
कुंकर सर विजय पुढे मैदानावरती जरा टाळ्या करा टाळ्या. एक नंबरला लढणारा पोरगा मैदानावरती आला विजय पुढे मैदानावरती आला. शिवाजी पहलवान पुढे चला.
गुजर साहेब, गुजर साहेब, हा पाच आतमध्ये जा तुम्ही.